आधी जे काही आपण व्हिडिओ पाहिला तर त्यानुसार आता ह्यांनी जे आहे ते शे नाल्या जोडलेल्या आहेत बी बी एफ यंत्राच्या. नाल्या ॲट अ टाईम म्हणजे सरी पडालेली आहे, बाजूला हा वरंबा तयार व्हायला आहे आणि हा जो काही वरंबा व्यवस्थित तयार झालेला आहे तर त्याच्यावर जे आहे ते टोकन पद्धतीनं जे आहे तर हे यंत्र जे आहेत मानवचलित ढकलायचे यंत्र तर ते आता ह्या ट्रॅक्टर असेंब्लीला जोडलेले आहेत. पारंपरिक पेरणी यंत्राचा जो काही सांगाडा आहे त्याला, आणि अशा पद्धतीने आता ह्यांनी जे आहे ते हे पेरणीचं नियोजन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये ह्यांनी आणखीन पुढे एक असं ह्यांचं नियोजन आहे, आणखीन ते असेंबलिंग चालू आहे ह्या यंत्राची. ह्याच्यामध्ये पुढं टाक्या ठेवणार आहेत, त्याचं पाईप काढून इकडं नोजल लावणार आहेत ह्या ही जी काही हे आहे, आणि इथं हे लावून उगवण पूर्व तणनाशक पेंडीमिथिन असेल किंवा आपण स्ट्रॉंग आर्म म्हणतो किंवा आणखी इतर जे काही असेल तर ते त्यांनी लगेच तात्काळ इथं मारणार आहेत. म्हणजे ॲट अ टाईम वरंबा बी पण तयार व्हायला, इथं सरी वरंबा तयार व्हायला आहे. सरी वरंबा तयार होऊन लगेच पेरणी पण व्हायलेली आहे. खताच्या जुगाडासाठी इथं जे आहे ते इथं त्यांनी आता ब-, म-, म्हणजे हे खताची एक पेटी पण तिथं लावणार आहेत आणि वरंब्यामध्ये खत पडेल अशा पद्धतीने ते जुगाड करणार आहेत. तर हे ॲट अ टाईम सगळे कामं जे आहे ते एकाच वेळी होणार आहेत. ह्याच्यामुळं लागणारे जे काही कष्ट आहेत, मग ते यांत्रिक कष्ट असतील किंवा मानव मानवासाठी जे काही लागणारे कष्ट आहेत, चार चार ऑपरेशन जे आहे ते एकाच ह्या यंत्राच्या माध्यमातून होणार आहेत. तर काय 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 गोष्टी होतील असं म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला हे होतं?
फवारणी, टोकन आणि वरंबा बी तयार होणार आहे.
हां बरं बरं, सगळ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये सक्सेस होतील.
सगळ्या गोष्टी
बरं,
खातासहित खतासहित बारकी पेटी बघून बसवायचं ना.
खातसुद्धा हो, ओके, बरोबर आहे. हां बरोबर आहे, बरोबर आहे. साहेब ह्याच्यामुळं काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय बा बाकीची जी काय प्रॅक्टिसेस आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला वाटतं ह्याच्यानं?
इतर याच्यामध्ये बेड ओढणे वेगळं, ट्रॅक्टरची मशा ही, नंतर टोकन करण्याची वेगळी मजुरी आणि लागणारा वेळ.
हो हम्म. हो हो
पुन्हा ह्याच्यामध्ये आता चार कामं एकत्र होईल.
हम्म.
बेड पडायला आहे, टोकन होईल, खत पेरणी आणि फवारणी, म्हणजे किती कमी खर्चात होईल ही सगळ्या गोष्टी.
हां हां
आपण जी बी बी एफ म्हणतो, पाच फणी चार फणी, त्याचे चार कामं एकत्र, सगळ्यात ही जुगाड आता भविष्यात आपण ह्याचं प्रत्यक्ष पाहणार आहोत. आज आपण ही मे मध्ये व्हिडिओ केलाय, पेरताना घेणार आहेत, पेरल्याच्या नंतर कसं उगवण झाली, ही सगळ्या गोष्टी बघणार आहेत. तर या प्रकारे शेतकऱ्यांनी जी केलंय नाविन्यपूर्ण प्रयोग, तर हा सक्सेस शंभर टक्के होईल. आणि ह्यांनी गेल्या वर्षी केलेले टोकन, ह्यांना किती ॲव्हरेज आलं तर टोकनचं ती सांगा एक तुमचं नाव आणि ते.
माझं आठ किलो <clears throat> बियाणामध्ये मला चौदा कट्टे, पाऊण एकरमध्ये चौदा कट्टे हे निघालं.
बरं, स स स तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव त्र्यंबक व्यंकटराव भोसले, राहणार अंजनपूर.
बरं, आता सरी वरंबा किती फुटाचा होता?
ते ज सव्वा दोन फुटाची सरी वडली होती, एकच लाईन होती.
मग एकच लाईन होती का त्याच्यावर? आणि आठ किलो बिन एकरी पडलं.
एकरी नाही, अं, पाऊण एकरमध्ये आठ किलो बी पडलं होतं.
पावणे
बरं बरं तर ह्याच्यात ॲव्हरेज किती आलं तुम्हाला?
चौदा कट्टे ॲव्हरेज आला.
आणि त्या आधी पारंपरिक पद्धतीनं त्याच रानामध्ये पारंपरिक पद्धतीनं किती येत होते?
पहिलं प- पाच सहा पाच सहा कट्टे व्हायचं, दुप्पट वाढलं.
मग आता दुप्पट वाढली का? व्हॅरायटीमध्ये काही बदल?
व्हरायटीमध्ये खूप मोठ्या त्याचं जी बी आहे.
नाही नाही सोयाबीनची आधीची जात आणि आताची जात?
आता पहिले अठ्ठावीस वापरत होतो.
आ- आम्ही पहिलं अठ्ठावीस वापरीत होतो, आता सातशे त्रेपन्न वापरली, त्रेपन्न वापरली.
सातशे त्रेपन्न वापरली, म्हणजे ती एकाच ह्याच्या आहेत तरी पण सध्या वाढ जी आहे ते ह्या पद्धतीचा
हा वाढ वाढ
टोकन पण टोकनमुळं
अवलंब केल्यामुळे वाढलं.
आणि
वाढ चांगली झाली.
हां, फुगलं, मोठं झालं, म्हणजे दोन रोपातलं दोन ओळीतलं अंतर मेंटेन झाल्यामुळं जबरदस्त हे तयार झालं म्हणायचं.
टोकनमुळं त्याच्या जी बी ची जी फुगण्याची साईज आहे ती मोठी होती. हा ते काय आहे, हे- बाकीचं बारीक होतंय पण ह्याचं जी
बरं, आता तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचा नंबर सांगा.
वैजनाथ मधुकर भोसले, राहणार अंजनपूर,
खूप फरक आहे ना साहेब ह्याच्यात, बरोबर आहे ना?
हं.
आहे का? मी त्याच्या आज ही बी वापरणार आहे मी आता.
तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
पुन्हा बी आता लागलं तर आहे माझ्याकडे चौदा कट्टे आहेत माझ्याकडे.
Mobile number nine five seven nine five four double six double nine.
ओके.
मी बियासाठी.